6 जानेवारी हा मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. बाळशास्त्री जांभेकरांच्या दर्पणपासून सुरू झालेल्या मराठी पत्रकारिता आता डिजिटल झाली आहे. पत्रकार दिनाचे औचित्य साधून 6 जानेवारी रोजी धारणीचे पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्याकडून धारणी तालुक्यातील समस्त पत्रकारांचे सत्कार करण्याच्या उद्देशाने सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. Dharni पोलीस स्टेशन येथील डॉक्टर APJ Abdul Kalam सभागृहात पत्रकार दिन म्हणून पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये अध्यक्षस्थानी धारणीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक जाधव तर प्रमुख अतिथी म्हणून वरिष्ठ पत्रकार रमेश मालवीय, ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर पुरोहित, रवी नवलाखे, दीपक मालवीय उपस्थित होते. याप्रसंगी धारणी तालुक्यातील पत्रकारांनी गेल्या 3 दशकापूर्वी होणाऱ्या पत्रकारितेबाबत आणि आजच्या पत्रकारितेबाबत आपले अनुभव व्यक्त केले. आधी पत्रकारिता हे अत्यंत संघर्षमय काम होते, ज्यामध्ये सोशल मीडिया, इंटरनेट या सर्व बाबींशिवाय पत्रकारिता करावी लागत असे. आज क्षणातच कोणतीही बातमी आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसार माध्यमांच्या मार्फत नागरिकांपर्यंत सुद्धा माहिती पोहोचवणे अत्यंत सोपे झाले आहे. ठाणेदार अशोक जाधव यांच्याकडून उपस्थित सर्व पत्रकारांना डायरी आणि पेनचे वाटप करून सत्कार करण्यात आले. पत्रकारांनी जर सत्य बातमी प्रकाशित केली तर समाजामध्ये त्यांचा चांगलाच परिणाम होतो. जातीय दंगली किंवा इतर घटना जर प्रसारमाध्यमांकडून योग्य प्रसारित केली गेली तर समाजामध्ये तेढ निर्माण होत नाही. याउलट जर एखादा साध्या घटनेला प्रसारमाध्यमांनी चुकीचे स्वरूप दिले तर दोन समाजात तेढ निर्माण होऊन दंगली किंवा इतर संघर्ष निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून पत्रकारांनी याबाबत विशेष लक्ष देऊन बातमी प्रकाशित केली तर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यास सोयीस्कर होते. कार्यक्रमाला उपस्थित सर्व पाहुण्यांकरिता पोलीस विभागाकडून अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. ठाणेदार अशोक जाधव व इतर पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि अंमलदारांनी सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल, शकील अहमद, Vidarbha news, Dharni.